पनवेल महापालिकेच्या प्रभाग दोन मधील तोंडरे गावात एका वडिलांच्या नावावर दोनशे अडुसष्ट मुलांची नोंद असल्याचा आरोप माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी केला होता. याबाबत तोंडरेचे रहिवासी व भाजपचे युवा नेते महेश पाटील यांनी सांगितले की या सर्व दोनशे अडुसष्ट नोंदी शिवसेना उबाठाचे विभाग प्रमुख हरेश पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत. मतदार यादीत हरेश हे नाव वडिलांच्या जागी नसून इतर या पर्यायात टाकलेले असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या सर्वांनी विधानसभा निवडणुकीत मतदान केले असून शिवसेना उबाठा महाविकास आघाडीचा घटक आहे. विधानसभेला हरेश पाटील यांच्यामार्फत झालेले ते मतदान तेव्हा मान्य होते, तर आता विरोधकांना तेच का आक्षेपार्ह वाटत आहे, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. दरम्यान मतदार यादीत हरेश हे इतर या पर्यायात टाकलेले असूनही इतर म्हणजे वडील असा अर्थ काढल्याबद्दल भाजपचे पनवेल तालुका उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर यांनी नाव न घेता माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांच्यावर टीका केली आहे.
प्रभाग क्रमांक दोन मधील तोंडरे गावामध्ये दोनशे अडुसष्ट मतदारांची नावं एकाच वडिलांच्या नावावर आहे का? या सगळ्या बाबतीत तुम्ही काय माहिती घेतलेली आहेत का आता?
माहिती आम्ही घेतली. हरेश पाटील हे आमच्या गावाचेच स्थानिक आहेत आणि हरेश नामदेव पाटील.
त्यांचं पूर्ण नाव सांगा मला. ओके.
त्याचबरोबर ते स्थानिक असून ते उबाठा गटाचे विभाग प्रमुख देखील आहेत.
कुठला?
उबाठामधून म्हणजे महाविकास आघाडीचाच एक सदस्य आपल्याला म्हणावं लागेल.
तळोजा.
तळोजा विभाग, तळोजा विभाग प्रमुख आहेत ते. सांगायचं एवढंच आहे, आता सध्या सद्यस्थितीत देखील ते महाविकास आघाडीचा एक पार्टच आहे आणि महाविकास आघाडीच्या पार्ट मार्फत जी नोंदणी झालेली आहे ती नोंदणी आपण मागच्या विधानसभेत हरेश पाटील यांनी ते मतदान देखील केलेलं आहे त्या मतदारांमार्फत. ते मतदान विधानसभेसाठी तुम्हाला चाललं तेव्हा काही त्या हो, नक्की होते.
म्हणजे ते होते का त्यावेळी?
त्यावेळेस ते मतदारही होते आणि हरेश पाटलांमार्फत ते मतदान झालेलं आहे आणि ते मतदान चाललं तुम्हाला. आणि आज त्या मतदानाची कळ का लागते आता ते आम्हालाही देखील कळत नाही. प्रचाराला हरेश पाटील हा विधानसभेसाठी उभा उबाठा गटाचे जे विभाग प्रमुख असल्या कारणानं ते महाविकास आघाडी सोबतच फिरणार आणि मग ते शेका पक्षाला त्यांनी मतदान देखील केलेलं आहे. शेका पक्षाच्या उमेदवाराच्या बूथवर देखील त्यांनी उभं राहून मतदारांकडून मतदान करून घेतलेलं आहे. हे सगळं त्यांना चाललं. आज त्यांना का कळ लागते ते आम्हाला कळत नाही, पण आमचा निष्कर्ष असा आहे कदाचित यांचं युतीचं देखील समीकरण बिघडलेलं आहे. यांची युती होणार असेल नसेल याची शक्यता अशक्य असेल तर त्यामुळं कदाचित यांना मनातली भीती असेल की बाबा हा मतदान आपल्याला भेटणार आहे की नाही भेटणार, तर त्या भीती पोटी हे लोक ते मतदान बाबा आमचं नाही, त्याचं एका बापाचे दोनशे अडुसष्ट असे काही ट्रोल करून समाजासमोर आणत आहेत. आणि त्याचं त्यांचं ध्येय असं आहे की ते सत्ताधाऱ्यांना त्याच्या मागे सत्ताधाऱ्यांचा असं असं दाखवतो.
हात असं
आता जर तो उबाठाचा गटाचा पदाधिकारी आहे, त्याच्यामार्फत नोंदणी झालेली आहे, तर त्यामध्ये सत्ताधाऱ्यांचा काही विषयच नाही. आणि ती नोंदणी तुम्हाला महाविकास आघाडीसाठी विधानसभेसाठी चालली, आता पुढच्या निवडणुकांना ते अयोग्य आहे असं तुमच्या मार्फत सांगलं जातं, तर त्यांनी शहानिशा केली पाहिजे. त्याच्यावर नंतर असा विषय आहे, आमच्याकडे कसं आहे, जे भाडेकरू आहेत, भाडेकरूंची जर आपण बऱ्याच वर्षापासून भाडेकरू असले असले तर आपण त्यांची नोंदणी करतो. परंतु काय आहे, ज्यांची चाळ असेल, आता श्रीनाथ पाटील समजा त्यांची चाल आहे तर आपण काय सांगणार, श्रीनाथ पाटील चालमध्ये त्याचं वास्तव्य दाखवतो, इतर मध्ये त्याची नोंद करतो की श्रीनाथ पाटील चाल किंवा चाळ हा शब्द वगळला गेला असेल आणि हरेश पाटील नाव तिथं मेन्शन झाला असेल, तर हरेश पाटील मेन्शन झाला असा याचा अर्थ असा नाही की तो बाप आहे त्या लोकांचा, म्हणजे कुठंतरी त्यांच्या सदस्याला किंवा त्यांच्या सहकार्याला ते दुखावतात, त्याच्यावर असे टोमणे करून स्वतःच्या सहकार्याला दुखावतात. याचा आम्हाला खरोखर आहे ना वेगळं वाटतं की आपल्यासोबत ज्यांनी विधानसभेसाठी एवढी मेहनत केली, मतदान काढलं आणि त्याच सदस्याला तुम्ही दुखावताय, तर हे कुठंतरी अयोग्य आहे.
आपण उल्लेख केला की दोनशे अडुसष्ट मतदार हे एकाच बापाच्या मुलं आहेत.
एकाच वडिला
म्हणजे खरं तर स्वतःला कर्तव्यदक्ष, अभ्यासू असं वृत्तीचे म्हणणारे जे लोक आहेत त्यांना वाचता येते का नाही त्यांनी पहिले तपासा. कारण की मतदार यादी वाचली आपण तर ज्या नावाच्या खाली पतीचे नाव, वडिलांचे नाव आणि इतर, तर जी दोनशे अडुसष्ट नावं आहेत ते सगळी इतर मध्ये आहेत. इतर म्हणजे वडील झाले का? हे कर्तव्यदक्ष किंवा अभ्यासू लोकांना समजत नाही ना. काही कोणी आता कोणाची अक्कल काढू नये, पण त्याचा विचार करावा. मग मला असं वाटतं की आपणही देखील जर आरोप केले तर थोडी शहानिशा करावी. दोनशे अडुसष्ट मध्ये ती वडला एकाच वडिलाच्या नावावर दिलेत का? नाही, तर ती इतर मध्ये नाव आहेत. दोनशे अडुसष्ट मतदान झालं आहे, मान्य आहे. आता दोनशे अडुसष्ट मतदान होताना मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या वेळी हरेश पाटील जे पदाधिकारी आहेत ते शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी आहेत. मग ते मागच्या वेळी महाविकास आघाडी म्हणून शेका पक्षासोबत फिरले होते. शेका पक्षासोबत महाविकास आघाडी शेका पक्षासोबत फिरले होते. मग त्यावेळी त्या शेका पक्षाचे उमेदवार कोण होते आपल्याला देखील माहिती आहे. त्यावेळी हा मतदान चालला दोनशे अडुसष्ट. मग आता बोगस मतदान कसा आला? जर हा पूर्ण मतदान दोनशे अडुसष्ट मतदान विधानसभेपूर्वी नोंदवला गेला आहे, मग तो आता बोगस मतदान कसा होतो? आणि हरेश पाटील हे जर शिवसेना उबाठाचे असतील त्यावेळी हरेश पाटील त्यांना चालू होते. मग आता असं काय झालंय, हरेश पाटील यांच्या नावाचा एवढा त्यांना त्रास होतो?
नाही, किती झालं तरी जर अशा पद्धतीने दुबार मतदान जर नोंदणी झाली असेल किंवा एकाच वडिलांच्या नावावर झालेली असेल, ह्या गोष्टी तुमचं म्हणणं काय सगळं टेक्निकल आहे का? म्हणजे
आता बघा, आपण टेक्निकली बोलतो मला माहिती नाही, तुम्ही फॉर्म भरता, मी एखादा फॉर्म भरत असताना जो वोटर हेल्पलाईन याच्यावर आपण फॉर्म भरतो त्यावेळी काय होतो, एनी रिलेटिव्ह, जर आपण एखादा आपण ग्रामीण भागामध्ये होतो, ग्रामीण भागाचा एखादा चा-, चालीला नाव पडलं जातं, त्या एरियाचं नाव तो समजलं जातो. मतदार यादी तुम्ही बघाल, मतदाराचे दहा बारा पेज किंवा पाच सहा पेज असतील ना, त्याच वरती हेडिंगमध्ये त्याच नावाने असतात. म्हणजे आता एक आमच्या नावड्यातला सांगायचं झालं तर विठ्ठलवाडीचा, तर विठ्ठलवाडी तर पूर्ण पडलेलं आहे. विठ्ठल, आमच्या गावात विठ्ठल म्हात्रे म्हणून एक व्यक्ती आहेत, त्यांच्यावरती विठ्ठलवाडी पूर्ण पडली ना. असं होतं का त्याचा अर्थ का पूर्णचे पूर्ण ते विठ्ठल शेटची मुलं आहेत? नाही ना. म्हणून या अभ्यास लोकांनी थोडा तपासावा, स्वतःचा अभ्यास करावा, नंतर आरोप करा. आणि आरोप त्यांनी केले त्याचे पुरावे द्यावेत ना, ते ते बिनबुडाचे आरोप काय सिद्ध करावं, एकाच बापाची मुलं आहेत. आता मला वाटतं त्यांनी उपायुक्तांना प्रश्न विचारले, मला तुम्ही मुलाखत देखील घेतली, मुलाखत घेतली त्यांनी सांगितलंय का आम्ही वीस हजारावरती संभाव्य दुबार, त्यांनी काय वापरले, संभाव्य दुबार शब्द वापरले आहे, त्याच्यावरती चार हजार चारशे काहीतरी समथिंग एकसष्ट लोकांना बीएलची नेमणूक केलेली आहे.
बरोबर.
त्याच्यावर शहानिशा शहानिशा होऊन जाईल काय असेल ते.
बरं, एकतर म्हणजे या सगळ्या बाबतीत आता असे जे मतदार आहेत तर ते आले पुढे मतदानाला, त्यावेळी तिथे त्यांना त्यांना मतदान करू दिलं जाणार नाही असे देखील काही विरोधकांचे म्हणजे स्टेटमेंट आहे. त्या बाबतीत काय?
आता दिनेशजींनी थोड्या वेळापूर्वीच सांगितलं की त्याच्यावर आयोगाकडून हरकती ज्या आलेल्या आहेत त्यांचे निरसन आयोगाकडून होणार आहे आणि आम्हाला देखील निवडणूक आयोगावर पूर्ण विश्वास आहे की त्याचं शंभर टक्के निरसन होईल. आणि त्यानंतर जी फायनल यादी असेल त्यामध्ये जो मतदार असेल, आयोगाकडून जो फायनल मतदार नोंद झाला तर त्या मतदाराला तोंडरे गावामध्ये आजपर्यंत सगळं तुम्हाला सांगतो कधीच असा वादविवाद मतदारावर होत नाही किंवा मतदाराला मतदाराला मतदान करण्यापासून कधीच वंचित ठेवलं जात नाही. आम्ही प्रयत्न करतो जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. आज देखील पुढच्या संभाव्य निवडणुका येतील त्यांच्यामध्ये जर निवडणूक आयोगाकडून फायनल यादीमध्ये ज्या मतदाराचं नाव येणार त्या मतदाराला मतदारा मतदानापासून वंचित ठेवणारा कोणीही ठेवू शकत नाही, याची हमी आम्ही देतो आणि त्या मतदाराकडून मतदार करून आम्ही घेणार. कोण विरोध करत असेल तर त्या विरोधाला त्यांना कसं विरोध करायचा ते देखील आम्हाला कळतं. आणि जर कोणी म्हणत असेल की बाबा मतदाराला मतदान करून देणार नाही तर कसं मतदान करून घ्यायचं ते देखील आम्हाला कळतं. आणि काही लोकांच्या काही लोकांनी आता बाईट दिली, आता बाईटमध्ये सांगण्यात आलं की मतदान करायला आलं तर त्याला आम्ही चोप देऊ वगैरे. चोप देणं आम्ही तोंडरेचे जे सर्व मी माझे सर्व ग्रामस्थ सहकारी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पुढारी सहकारी सदस्य त्या गोष्टीसाठी सक्षम आहोत. आमच्या मतदाराला चोप देणार, त्याला जो कोणी त्याला उलट चोप देण्याची देखील आमची तयारी आहे आणि आम्ही ते करू. परंतु आम्हाला पोलीस प्रशासन आणि शासकीय प्रशासन शासनावर पूर्ण विश्वास आहे, ते त्यांचं मतदाराचा अधिकार पूर्ण बजावून घेतील. पण त्याला जर कोणी अडथळा करत असेल तर त्याला त्याचा मार्ग दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.